आपण जर एक एक Cancer जर घेतला, जर आपण हेड अँड नेक केलं किंवा कोलोरेक्टल किंवा breast cancer, we can keep speaking about it whole day, कारण फार डिटेल टॉपिक आहे.
Correct. Yes.
महत्त्वाचं या एक दीड तासाची, एक तासाच्या याच्यामध्ये मोटिव्ह हा आहे की जे यंग पीपल आहे त्यांच्यामध्ये Cancer जास्त होतो आहे, त्यांनी स्क्रीनिंग करावं. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या जर प्रिव्हेंट करता येत असतील तर करा, लाईफचे बरोबर चॉईसेस करा. That is the overall motive of this podcast. पण एक प्रश्न, आणि when I have shared की आज आपलं पॉडकास्ट आहे असं म्हणून, आणि मी माझा जो ग्रुप आहे त्यामध्ये म्हणतो की कुठला टॉपिक आपण कवर करतोय, काही लोकांनी प्रश्न विचारला मला की समजा एखादा, आणि just let's put it into two buckets, की एखादा in a male population, if you are talking about 25 किंवा 30 35च्या दरम्यान जर त्यांना Cancer झाला, which is like a very early age in life, जे होतं आहे आजकाल, यांच्या फर्टिलिटीवर काही प्रॉब्लेम होतो? Will they be able to, if they go through any kind of a cancer? I am not talking only about the testicular cancer or here we are not talking about ovarian cancer, कारण हेड अँड नेक Cancer म्हणा किंवा कोलोरेक्टल म्हणा, they are going through surgery, radiotherapy, chemotherapy पूर्ण घेत आहेत, तर त्यांचं पुढच्या आयुष्यावर काही इम्पॅक्ट होतो?
Usually head and neck cancer आणि याच्यामध्ये होत नाही, पण ब्रेस्ट Cancer सर्जरी झाली म्हणजे
मेनमध्ये काहीच त्यांच्या
हेड अँड नेकमध्ये युजली काही होत नाही, कारण की त्याचं आणि फ्रँकली स्पीकिंग फर्टिलिटीचा डायरेक्ट कनेक्शन हे सर्जरीशी कमी असतं. उरलेल्या ट्रीटमेंट ज्या असतात, म्हणजे किमोथेरपी झाली, रेडिएशन झालं, त्याच्याशी जास्त डायरेक्ट कनेक्शन असतं. बऱ्याचशा किमोथेरपीचे ड्रग्ज आहेत जे डायरेक्टली ओव्ह्युलेशन सप्रेशन करतं किंवा ज्याला आपण म्हणतो पोस्ट मेनोपॉझल स्टेट असतं. सो तुमची मेन्स्ट्रुअल सायकल एक 2 वर्षाकरता, एक वर्षाकरता पॉज झाल्यासारखी असते. सो तेव्हा तुमचं येत नाही, काहीच होत नाही. जसं रेडिएशन असतं, जसं पेल्विक ऑर्गनमध्ये आपण रेडिएशन देतो, म्हणजे सर्वायकल Cancer करता देतो आहे किंवा कोलॉन करता, म्हणजे संडासच्या जागेकरता खालती देतो. आता टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झाली आहे की हे सगळं रेडिएशन जे आहे ते प्रिसाईज रेडिएशन असतं. म्हणजे त्या प्रिसाईज रेडिएशनमुळे तुम्ही एक विचार करू शकता की मला लेफ्ट साईडला लंगला द्यायचं आहे तर लेफ्ट साईडला हार्ट पण असेल तरी ते प्रिसाईज तेवढ्याच लोकेशनमध्ये देतं. पण एवढं करून सुद्धा येस, फर्टिलिटी म्हणजे इनफर्टिलिटी होण्याचे चान्सेस असतात, पण ते किमोथेरपी रेडिएशनमुळे जास्त असतात. पण there are multiple ways to tackle it. Usually हे जे आपण म्हणतो की पोस्ट सर्जिकल कॅस्ट्रेशन किंवा post chemotherapy castration, post chemotherapy menopause, हे टेम्पररी असतं, it is not permanent. So आपल्याला पेशंट आम्हाला प्रत्येक वेळी आल्यानंतर स्क्रुटिनाइज करून पेशंटचं एज काय आहे, काय ट्रीटमेंट लागणार आहे, पेशंटचं सध्याचं मॅरिटल स्टेटस काय आहे आणि मॅरिटल स्टेटस समजा मॅरिड असेल तर याच्या दृष्टीने, मुलांच्या दृष्टीने त्यांचं किड वाईज काय, फॅमिली त्यांचं प्लॅनिंग काय आहे किंवा झालेलं आहे, याच्याबद्दल आम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये विचार करायला लागतो. आणि 99% of the time आपण याच्यातून वे आउट काढू शकतो. जसं फॉर एक्झाम्पल, तुम्ही युजली, हे एक्झॅक्ट हार्डन नाही, मी युजली सांगतो, युजली तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट घेतलीत ज्याच्यामुळे हा डायरेक्ट इम्पॅक्ट होणार आहे, हा युजली नेक्स्ट एक maximum 2 to 4 years, 2 to 5 इयर्सपर्यंत असतो. सो आता तुम्ही समजा कुठल्या एक 18 वर्षाच्या मुलाला ही ट्रीटमेंट दिली आहे, सो 18 प्लस 5 23 वर्ष. पण तो 23व्या वर्षानंतर लग्न कधीही करू शकतो जर लग्न नसेल झालं तर. समजा आता हल्लीच्या काळात ॲटलिस्ट अर्बन पॉप्युलेशन 18 वर्षी तर कोणी लग्न नाही. We are talking about urban population. आता 23व्या वर्षी समजा कोणी आला असेल तर 23 टू 28मध्ये येस, त्याचा लग्नाचा आहे. मग आपण त्यांना आम्हीच सांगतो की लग्न तुम्ही करू शकता डेफिनेटली, त्याचा काही नाही, you can have a good healthy sexual life also, but with respect to तुमचं पुढचं फॅमिली प्लॅनिंग तुम्हाला हे करावं लागेल. आणि बऱ्याच वेळा आपण बायकांमध्ये ओवम प्रिझर्वेशन करून ठेवतो किंवा मेलमध्ये सिमेन प्रिझर्वेशन करून ठेवतो. म्हणजे कोणी असे असतील की जे मॅरिड आहेत, त्यांचं फॅमिली प्लॅनिंग कम्प्लीट नाही आहे, इनकम्प्लीट आहे, मग त्यांना आपण हे सांगतो की पुढचे 2-3 वर्ष हे होणार आहे. आता कोणी 35शीमधला आला तर पुढचे 5 वर्ष थांबणं म्हणजे तर 40शी म्हणजे बाय डिफॉल्ट तुम्ही त्याला एका रॉंग विंडोमध्ये आपण टाकतोय त्यांना. सो मग आपण त्यांचं अशा वेळेस ओवम प्रिझर्वेशन फिमेल्समध्ये करायला करतो आणि मेलमध्ये सिमेन प्रिझर्वेशन करतो. सो ते फ्रीझर करून जसं आपण IVF किंवा याच्यामध्ये करता येतं तसं आपल्याला करता येतं. पण most of the time it's a very good point, कारण की कसं असतं, बऱ्याच ठिकाणी Cancer म्हटल्यानंतर या गोष्टी सगळ्या विसरल्याच जातात. सो पेशंटसुद्धा बोलत नाहीत, बऱ्याच वेळा डॉक्टरसुद्धा विचारत नाही आणि रिलेटिव्हसुद्धा विसरून जातात की अरे, या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायचं आहे, त्याच्या पुढचं त्याचं लाईफ आहे. सो हा मुद्दा निघूनच जातो. पण ॲक्च्युली खूप व्हॅलिड पॉईंट असतो, कारण पुढच्या फ्युचरच्या दृष्टीने ते फार महत्त्वाचं आहे.
करेक्ट हां
पण 99% of the time sort out होतात गोष्टी. There is always way. 1% असा वेळी असं होतं की आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे there very very rare scenarios actually.
But that's always ठीक आहे. Anything that you think की आपण कवर नाही केलं आहे, ज्यामध्ये महत्त्वाचं आहे ते बोलणं जरुरी आहे? I am not a surgical oncology.
नाही, मला वाटतं सगळं बोलले. फक्त आपण स्क्रीनिंगबद्दल एकदा बोलू की स्क्रीनिंगचं इम्पॉर्टन्स काय आहे. म्हणजे we are not talking की पोटाची स्क्रीनिंग कशी करायची ते नाही, पण स्क्रीनिंगचं इम्पॉर्टन्स काय आहे आणि रुरल पॉप्युलेशनमध्ये का ते अजून अवेअरनेस देणं गरजेचं आहे, तेवढं फक्त एक पॉईंट बोलू.
ठीक. So we'll keep it as a last message.
Last.
ठीक आहे. तर if आत्ता जर आपण बघितलं तर मला असं खरंच वाटतं आहे की in place of overall speaking about CancerInYoungAdults, कदाचित I wish मी तुम्हाला म्हटलं असतं की आपण फिमेल कॅन्सरवर बोलूया किंवा मेल कॅन्सरवर, किंवा कदाचित आपण फक्त हेड अँड नेकवर डिस्कस केलं असतं तर खूप जास्त काही कवर करता आलं असतं. बट I am sure की इंटरनेटवर भरपूर इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. ज्याला गरज आहे तो सर्च करतो आणि त्याला ती इन्फॉर्मेशन मिळतं. If I ask you की तुम्ही ॲज अ सर्जिकल ऑन्कोलॉजिस्ट तुम्हाला आज तुमचे जितके पेशंट आहेत त्यांना काय मेसेज द्यायचा आहे, तर what will be your message for the day?
Usually जे माझे पेशंट ऑलरेडी आहेत त्यांनी त्यांचं पुढचं फॉलोअप वेळेवरती करावं.
<laughs>
जे माझे पेशंट नाही आहेत किंवा जे यंगर पॉप्युलेशन किंवा अडल्ट जे आहेत, जे ॲडिक्शन करतात त्यांनी ॲडिक्शन थांबावं 100%. योग्य वेळी योग्य तज्ज्ञाकडे जावं. It's not about me, but going to perfect. हे जे ओव्हरऑल हेल्थकेअर सिस्टीमची लोकं बघत आहेत, ते त्यांना की त्यांनी सगळ्यांनी हे समजावं की प्रत्येक माणसाचे लिमिटेशन आहेत, माझे स्वतःचे लिमिटेशन्स आहेत, तुमचे आहेत. तसं एका लिमिटपर्यंत तुम्ही कुठल्या पेशंटला ट्रीट करा. जर आपल्या हातातून होत नसेल तर प्लीज त्याला पुढच्या चॅनलमध्ये फॉरवर्ड करा, सो that तो आजार आणि बर्डन वाढत नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जे तुम्ही मी आपण या पॉडकास्टमधून किंवा सरकार करते आणि ते करणं गरजेचं आहे. जेवढं करू तेवढं कमीच आहे. Because of आपल्या इंडियाच्या पॉप्युलेशनमुळे स्क्रीनिंगबद्दल अवेअरनेस करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आजही तुम्ही अर्बन पॉप्युलेशनमधल्या अगदी मी सांगतो 11वी 12वीनंतर सायन्स शिकणाऱ्या मुलाला किंवा मुलीला विचारलं कुठल्या कॅन्सरची स्क्रीनिंग आहे, तर तो कदाचित सांगेल ब्रेस्ट आणि cervix. It is most most talked about, pink marathon, cervical CancerAwareness month. पण अरे, लंग Cancer अवेअरनेस पण आहे, कोलोरेक्टल Cancer अवेअरनेस पण आहे. त्यामध्ये त्याच्या स्क्रीनिंग आहेत, अवेअरनेस स्क्रीनिंग आहेत. मी म्हणतो बऱ्याच कॅन्सरच्या स्क्रीनिंग्ज आहेत, त्याच्याबद्दल बोललं जात नाही किंवा कमी बोलण्यात येतं. आणि आपण because of population जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. रुरल पॉप्युलेशनमध्ये प्रत्येक कॅन्सरची स्क्रीनिंग आहे आणि ते वेळच्या वेळी कळणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे आणि रुरलमध्ये आपण सांगू शकतो की योग्य वेळी हे सगळं झालं तर तुमची ट्रीटमेंट व्यवस्थित होईल, तुमचं फॅमिली बर्डन वाटेल आणि फायनान्शियल, सगळ्यात मेन फायनान्शियल कन्स्ट्रेंट्स असतात पुअर लोअर सोशिओमध्ये, ते पण तुमचं वाचेल.
Insurance तसंही नसतं.
सो हे रेग्युलर म्हणजे we should, हे आपलं एक पार्ट अँड पार्सल असल्यासारखं, म्हणजे not just जेव्हा when we go to the movies, एक काहीतरी सिरियल, एक मूवीच्या आधी एक ॲड लागते 2 मिनिटाची आणि मग तेव्हा कोण ना कोणतरी पॉपकॉर्न घ्यायला विकत गेले आणि काही गप्पा मारतात, ते एकच ॲड असते तेवढी फक्त की हेड नेकचे कॅन्सरबद्दल युजली असते, ती एकच ॲड असते. मला असं वाटतं की सोशल मीडिया आता आज एवढा आहे, कुठलाही सोशल मीडिया असू दे, TV असू दे, या स्क्रीनिंगबद्दल जर तुम्ही दर महिन्याला बोलत राहिलात. आता मला एक सांगा, एक सिम्पल गोष्ट आहे, आज एप्रिल महिना चालू आहे, किती लोकांना माहिती आहे एप्रिल हा इसोफेगल Cancer अवेअरनेस मंथ आहे, एप्रिल हा head and neck cancer awareness month आहे, एप्रिल हा टेस्टिक्युलर Cancer अवेअरनेस मंथ आहे? असं प्रत्येक महिन्यामध्ये काही ना काहीतरी Cancer अवेअरनेस मंथ असेल. जर हे रेग्युलरली सांगण्यात आलं, जसं शाळेतल्या मुलांना आपण काय करतो, तीच गोष्ट 10 वेळा सांगतो, त्याच्या डोक्यात बसतो, ओके हे बटन फॅनचं आहे, हे बटन. तसंच हे जितक्या वेळा आपण सांगू, ॲटलिस्ट 10 वेळा सांगितलं तर 10 माणसांपैकी दोन माणसांच्या तरी डोक्यात जाईल ते. त्या दोनपैकी एखादा माणूस तरी आजूबाजूच्या लोकांना सांगेल. सो that is how आपण we can spread our network. काळाची गरज हीच आहे. The only thing how we can help each and every one आणि we can support our healthcare system This is the way I think so.
Correct. आणि माझ्या टीमला डेफिनेटली माहिती आहे की इसोफेजियल CancerAwareness आहे, कारण तुमची रील पाहिली आहे. It's there on your Instagram ना, तुम्ही you are creating awareness about that आणि स्पेसिफिकली त्यावर बोललाय की हा पूर्ण अवेअरनेस मंथ आहे म्हणून मी पण पाहिली, त्यामुळे I will telling you.
Yes,
आणि that's the another reason आम्ही हेल्थ कम्युनमध्ये म्हणतो मॅक्सिमम डॉक्टर्सला, इस्पेशली सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्सला आम्ही इन्व्हाइट करतो, कारण इंटरनेटवर जी इन्फॉर्मेशन आहे ती फक्त इंटरनेटवर वाचून देणं वेगळी गोष्ट आहे आणि जो खरंच पेशंटला ट्रीट करतोय त्यांच्याकडनं ऐकणं वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे we make sure की सुपर स्पेशालिस्ट किंवा स्पेशालिस्ट आमच्यासोबत बोलतोय आणि त्यांच्यासोबत आम्ही अवेअरनेस कॉन्टेंट क्रिएट करतोय, दॅन ॲक्च्युली सेईंग की somebody will just read on ChatGPT, create five points, top three things to remember about the cancer किंवा टॉप फाईव्ह रिमेंबर. <laughs> त्यापेक्षा एक डॉक्टर जेव्हा सांगताय जे ॲक्च्युली त्यांनी रोज पेशंट पाहिले. तुम्ही नॉर्मली किती सर्जरी करताय पर डे?
Every day average 3 ते 4 सर्जरी.
3 ते 4 सर्जरी जे डॉक्टर रोज करतायत ते तुम्हाला सांगताय की काय करायचं आहे. So that's why people should listen. That's what we are trying to create. आणि screening, I agree, I am not a big fan of marathon. I agree awareness आणि थोडं बज होतं, पण मला ते फार इफेक्टिव्ह वाटत नाही, तो एक जो ॲस्पेक्ट आहे मॅरेथॉन्सचा, पिंकेथॉन किंवा याचा. तर मला वाटतं की लोक नुसतं they'll just go for the walk, come back, पण स्क्रीनिंग कुणीच करत नाही. त्यामुळे I definitely feel that there should be better measures of screening. Simple example, if it is oral cancer, just see it in the mirror. बघा आरशामध्ये, बघा काय आहे. लाईटमध्ये जा, आरसा घेऊन जा आणि स्वतःच्याच ओरल कॅव्हिटीला if you see थोडं काही दिसत असेल किंवा फॅमिलीमध्ये बघा बघा एकदा म्हणून जर म्हणत असेल तर, आणि जर काही दिसत असेल तर डॉक्टरकडे जा आणि एकदा स्क्रीन करून घ्या. That is as basic as that.
If you ask, even if you ask 10 females in urban any say, let's say if you ask 10 females in women in Pune की ब्रेस्ट कॅन्सरबद्दल तुम्ही मला काय माहीत आहे स्क्रीनिंगबद्दल, ते I think so ते सांगतील mammography, but they won't say breast self examination. आणि जर ते सांगितलं तर कधी करता? हा, मी कधीतरी केली होती 2-1 महिन्यापूर्वी.
करेक्ट हां
सो ब्रेस्ट सेल्फ म्हणजे at least I am 100% की माझ्याकडे येणारा, म्हणजे आता माझ्याकडे Cancer असल्यामुळे बऱ्याच म्हणजे महिन्यातून एक कमीत कमी 7-8 फिमेल अशा येतात ज्यांना ब्रेस्ट Cancer नसतो, फायब्रोएडेनोमा असतो प्युअरली, म्हणजे चरबीची गाठ जे म्हणतो. पण त्यांना त्याच याच्या अर्थ आल्यानंतर मी त्यांना सांगतो की तुम्ही आत्ता जसं आलात ना, हे ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन करत राहणं गरजेचं आहे. सो स्क्रीनिंग हे अब्सोल्युटली तुम्ही म्हणता तसं गरजेचं आहे.
आणि thank you, कारण स्क्रीनिंग is important आणि त्यामुळेच तुम्ही you decided की आज यायचं आणि आपण हा पॉडकास्ट करूया.